दिल तो खोया है यहीं कहीं पे, तू जरा बता, तू जरा बता, दिल तो खोया है यहीं कहीं. ही लक्ष्मीनं काय वाटून घेतले मला माहित नाही, कढीला घेतले तिनं, कारण तिच्या टेस्टच वेगळी असते ना. कढी एकदम मस्त बनवते, हिरवी मिरची काय काय टाकून मला माहित नाही, पण प्रत्येकाच्या हाताची टेस्ट वेगळी असती. पुन्हा आता आमटी आणि कढी करून घेती. भजे तर झाले, काय पाहिजे तुला? झाला आता लास्ट भजे, भजे आता कंप्लीट होते. आता लगे लक्ष्मी कढी बनवती. दही तर मला ह्याच दह्याची आवडते, जास्त आंबट लागत नाही. आणि जी घरी बनवतो ना दही, त्याचं आम्ही तूप बनवतो. तूप पण लय भारी बनवते माझी मावशी, मला तूप बनवायला येत नाही. आता ही कढी बनवायली आणि हे जे दही असते ना जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे हिची कढी खूप छान होते. आणि घरी तूप ताक दही बनवण्यासाठी आम्ही वेगळं जे म्हशीचं दूध घेतो आम्ही 2 लिटर, त्याचं दही बनवतात आम्ही आणि त्याचं तूप बनवतो. आता उन्हाळा असल्यामुळं ताक दही हमखास घरी राहतेच. फौजी साहेब म्हणत होते की तूप का आणलं नाहीस, कारण त्यांना वरणासोबत तूप खूप आवडते. तर बघा ही तूप माझी मावशीनं कसं बनवून ठेवलंय. तूप खूप छान बनवती, मला तूप येत नाही बनवायला. आणि ही घरच्या दुधाचं आहे तूप, तर म्हशीचं दूध जे देतात आम्हाला ते खूप चांगले आहेत. त्यांना आधी सांगितले पैसे काय घ्यायचे ते घ्या, पण दूध चांगलं द्या, कारण दुधाशिवाय तूप बनत नाही चांगलं, किंवा दही चहा. तर माझ्या मुलांना दररोज एक एक ग्लास दूध लागते प्यायला. मुलगी काय दूध पित नाही, चहा पिती, पण मुलांना लागते. फौजी साहेबांना पण का हां कर.
ही देऊ का रिकामी करू?
कोणतं देते करू दे त्याच्यात कर. हा राहू दे कर. बघा सकाळी सगळं काम झाले. आता लक्ष्मीनं कपडे पण धुवून घेतले, फरशी पुसली, झाडून काढलं, फरशी पुसली, सडा टाकला, रांगोळी काढली, भांडे झाले आणि आता स्वयंपाक पण कंप्लीट व्हायला. आता कढी आमटी आणि कढी झाली की पोळ्या आणि 5-6 चपात्या बनवावं लागतात, कारण रॉयलला पोळी गोड देत नाहीत, डॉक्टर गोड देऊ नका म्हणते. रॉयल माझ्या डॉगसाठी पोळ्या लागतात. आणि माझा मधला जो मुलगा आहे 2 नंबरचा, त्याला जास्त पोळी आवडत नाही, त्यासाठी हमखास आम्हाला चपात्या करावंच लागतात. आणि काहीतरी मेथीची भाजी हे खाते सगळं, पण मेथीची भाजी आणि चपाती त्याला लागतेच. पुरणपोळी ते आवडत नाही सगळं. पाची बोटं सारखे नसते, छोट्या मुलाला आवडते, मुलीला आवडते, पण मधल्या मुलाला आवडत नाही माझ्या.
खोबरं टाक त्याच्यात, आहे वाटते खोबरं. दिल तो खोया है यही कहीं पे, दिल तो खोया है यही कहीं पे, तू जरा बता. खोबरं टाकले, लसूण टाकली, लसणाची पेस्ट, कढीपत्ता. कढीपत्ता टाक अजून कढीला दुसरा टाक. दिल तो खोया है यही कहीं पे, तू जरा बता, तू जरा बता, दिल तो खोया है यही कहीं पे. काळा मसाला जी आहे लई तिखट आहे, खूप चांगला आहे. पण आता काळा मसाला बनवावाच लागतंय, संपत आलाय. तिखट बनव लक्ष्मी, हा जरा तिखट. हा टाक, तिखटच चांगलं लागते. आमच्यात सगळेच तिखट खाते. भाजी कोणती असो, मटण तिखटच लागते आम्हाला सगळ्या मुलांना. ते लहानपणीपासून सवय तिखटाची लावली मी. टाक तिखट. आणि मी इथलाच काळा मसाला तिकडे घेऊन गेलते फौजी साहेबाकडे. फौजी साहेबाला पण तिखट खूप आवडते. फौजी साहेबाचा काल फोन आलता, घर क्वार्टर सगळं उदास दिसायले, तू नाहीच करमना झाले. दिल तो खोया है यही कहीं पे, दिल तो खोया है यही कहीं पे, तू जरा बता, तू जरा बता. बघा लक्ष्मी कशी आमटी बनवते. ते त्या पाण्यात टाकायचे नसते, अशीच करते मी. आमटी ती बनवायची पद्धत खूप चांगली आहे जी, खूप टेस्टफुल लागते. हे आमटीचं पुरण म्हणावं लागते ह्याच्यात, कारण हे साधं वाटलेलं असते ना. आता बघा कशी बनवते.
5 मिनिटं.
आता ही बघा, तिनं पुरण वाटलेली चाळणी ती ठेवली भिजायला. नंतर ही स्वयंपाक झाला की सगळं घासून घेते. पुरण रेडीच आहे पोळ्याला. पुन्हा पीठ पण तिंबलेलं आहे.
इधर तिकडे पलीकडे चटणी आहे.
गरम गरम पोळ्या बनवते नंतर. ते वाटले का ग पुरण?
वाटलं बाई.
वाटले का? मला लक्षातच आलं नाही वाटले का नाही. हा वाटले, वाटून ठेवले तिनं त्या चाळणीने. बघा आता दह्याची कढी कशी बनवते तिनं, कारण ह्याच्यात जास्त पाणी टाकत नाहीत आम्ही. घट्ट कढी आवडती, घट्ट. लसणाचं मीठ आणि ह्याच्यामध्ये काय टाकलेस ग ह्याच्यात?
हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर.
हिरवी मिरची काय आहे? हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर टाकली तिनं आणि मिक्सरमधून बारीक करून घेतले.
हे फक्त स्वयंपाकासाठी एक हंडा भरून ठेवलेला असते आम्ही. बाकी तर डायरेक्ट फिल्टरचंच पाणी माझे मुलं पितात. रवीनं कसं करायली बघा. आता कढी कशी बनवते बघा.
वाव.
तर बोरचं पाणी स्वयंपाकासाठीच आम्ही भरून ठेवलेलं असतं.
किती छान लागलं.
एक हंडा बास होते देवपूजासाठी, एक कळशी. डायरेक्ट ही वॉटर फिल्टर काइंट मशीन जी आहे, फिल्टर मशीन, त्याचं डायरेक्ट पाणी पित मुलं माझे. आता बघा, जिरे मोहऱ्या आणि पेस्ट टाकली. कोथिंबीर नंतर लास्टला टाकते तिनं वरून. हो गई दीवाना देखोगे नजारा मौसम का जादू दे मितवा. इन हाथों पे लगा दे मेहंदी, बांध सगुन का धागा, जोबन भर के तेरी गुलाबी. बघा, बघू शकता, कढी झाली रेडी, एकदम घट्ट, पाणी जास्त टाकत नाही. आणि ते रवीनं ते हे केल्यामुळं ते एकदम एकजीव होती कढी. गाढ कधी पण कढी घरच्या आपण जी दुधाची बनवली का ते आंबट आणि कसे पण, हे जे इकत्रीचं जे आपण आणतोत ना प्लोतीनमधलं दही, त्याची कढी मला खूप आवडते. प्रत्येकाची टेस्ट वेगळी राहते, कोणाला घरच्या दह्याची आवडते, पण मला हिची, मला ही सवय लागल्यामुळे माझ्या मुलांना पण हेच आवडते. बघा आता ही लक्ष्मी सगळं ठेवलंय घासायला, तिने सगळं पुन्हा फिनिश करते, घासते सगळं. स्वयंपाक झाला की राडा सगळा घासून टाकते. आणि स्वयंपाक केलेले पडलेले भांडे, सकाळचे भांडे तर तिने सगळे घासून घेतले. ओके, ही लावून ठेवून टाक. आता काय द्यायचं तुला? हे कढीचं टाकू का इकडं? टाकीचं पण.
तर हे पोळपाट बेलणं तिनं धुवून घेतलं होतं, पुसलंय, खाली छोटंसं नॅपकिन टाकलंय जेणेकरून पीठ जरी खाली पडलं तर ह्या नॅपकिनवर पडतंय. झालं आमटी तयार, कढी पण तयार. कढीला जास्त फुगू देत नाही. टाक काय, हो मीठ कमीच टाक.
टाकल्यावर.
ओके, झाली कढी. कढीवर झाक काहीतरी. लास्टला गरम गरम भात बनवायचा. पोळ्या ती झाल्या, चपात्या झाल्या आणि गुढीपाडव्यासाठी नैवेद्य. नैवेद्य वेगळेच बनवावं लागते. इन हाथों पे लगा दी मेहंदी. बघा आता हे झालं की हा ठीक आहे, कर बंद. एकदम काळा काळा रस्सा वरी आलेला आहे, बघू शकता. कर बंद. तवा टाकला आता पुरणपोळी अगोदर करून घ्यायची, मग चपात्या लास्टला.
हम्म? मुंग्या.
बघू शकता कसा काळा एकदम कलर आला ह्याला. तर लक्ष्मी आता पोळ्या करायली, खाली चिटकत नाही म्हणून तिनं छोटासा कपडा टाकलाय आणि त्याच्यावर पोळ्या करून घ्यायली. पुरणपोळी चालू केली तिनं आणि लास्टला 2-4 चपात्या करते तिनं.
घेतला. एक.
माझ्या मुलाला म्हणलंय मी की पोळी आवडत नाही, त्याच्यामुळे तिनं 2-4 चपात्या करणार. इथं 2-4 वांगी चिरलेत तिनं, कारण माझ्या मुलाला स्पेशल आज काहीतरी भाजी लागतेच. पुरणपोळी ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी त्याला ते आमटी वगैरे कमी आवडते, पण चपात्या आणि काहीतरी भाजी करावंच लागते माझ्या मुलाला. त्या मुलाला पुरणपोळी जास्त आवडत नाही. आणि ह्या दुरडीमध्ये पोळ्या चांगल्या राहतात, कारण खालून हवा जाती, त्याच्यामुळे नंतर गरम गरम पोळ्या ह्याच्यात ठेवते तिनं. स्टँडवर दुरडी ठेवलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये चपात्या, टिफिन जे आहे ती चपात्याचं आहे, ह्याच्यामध्ये चपात्या ठेवतो आम्ही, गरम राहतात चपात्या. बघा तिच्या पोळ्या, माझी तर पोळी फुगत बी नाही काय नाही, मस्त होत्यात. रॉयलू, रॉयल, ए रॉयल, रॉयल, मी चालले ड्युटी.
हो, पेपर टाकायचा का ना ग?
टाक, मी चालले ड्युटी. आला आला रॉयल, आला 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 लगेच. मी चालले म्हणलं की चालला का? बाहेर जाऊन पोर्समध्ये बसते लगेच. त्याला लय येणारे जाणारे रोडवरचे माणसं बघायला आवडते, गेला लगेच. पोळी टाकली तिनं गरम गरम ह्याच्यात ठेवली, पुन्हा दुरडीत काढून ठेवतात आम्ही पोळ्या.
टाकली पोळी तिने फास्ट. सगळा स्वयंपाक झाला, आता फक्त पोळ्या, चपात्या आणि वांग्याची भाजी आणि नैवेद्य झाला, मग स्वयंपाकच झाला. बघा आता पुरण कशी भरते तिनं. आज पुरणपोळीचाच मान असते सणाला, कारण आपण दररोज पुरणपोळी खाऊ वाटली तरी बनवू शकत नाही, कारण ह्याचा खूप राडा राहते, बनवायला खूप टायमिंग लागतो, म्हणून आपण दररोज पुरणपोळी बनवू शकत नाही. पण सणाच्या निमित्ताने कहू ना पुरणपोळी खायला खूप भारी वाटते आणि पुरणपोळी तुपासोबत खावी आणि त्यातून खूपच मजा येते. आणि ज्यावेळेस आमरस असतो, आंब्याचा रस, त्यावेळेस पण पोळी खायला खूप मजा येते. बघा पोळी कशी फुगायली, बघा पोळी कशी फुगली, टम फुगली पोळी. अशी पोळी मला बनवायला येत नाही, तरी पण मी आज बनवणार, जशी येईल तशी येणार. लास्टची एक पोळी लक्ष्मी, एक पोळीचं पुरण ठेव बरं का, म्हणजे मी एक पोळी बनवते. काय फुटू फिटू काय बी हो, पण एक पोळी बनवणारच. जरा चमक रही थी बिजली की छाया. चपात्या पण माझ्या मुलासाठी बनवल्या. काही वांग्याची भाजी चालू आहे. लसूण टाकायचं, गॅस कमी करते, कारण तिने सगळे भांडे पडलेले होते, सगळं घासून घेते लगेच. पुरणपोळ्या पण झाल्या, वांग्याची भाजी, पुरणपोळी, आमटी, कढी केल्यास सुद्धा एक कोणतीही भाजी लागतीच आम्हाला, पण ते मुलगा खातच नाही तर काय करावं. चपात्या आणि हे पुरणपोळी अर्धी खाते फक्त. तर आता ही वांग्याची भाजी फ्राय करायची, त्याला फ्राय वांग्याची भाजी आवडते. आता गॅस वगैरे लक्ष्मी सगळं पुसून घेते, सगळं किचन साफ करून घेते तिनं लगेच. आणि भांडी पण लगेच तिनं घासून घेते म्हणजे किचन वाटा लगेच गॅस पण साफ करून घेतला तिनं.
ते राहिलेलं उद्या.
आणि इथं जी छोटं छोटं पीठ पडते किचन वाट्यावर ते पण साफ करून घेतली लगेच. स्वयंपाक झाला की तिनं गॅस ती पुसून घेती आणि किचन वाटा बी लगेच साफ करून घेते, म्हणजे तिला संध्याकाळी स्वयंपाकाला सोपं जाते. ते बघू शकतात लक्ष्मीनं सगळा स्वयंपाक केला आणि सकाळच्या 9 वाजल्यात. 9 वाजता सगळा स्वयंपाक रेडी झालाय. पूर्णाचा सगळा स्वयंपाक तिनं केला, किचन वाटा वगैरे साफ केला, भांडे घासले आणि आता तिनं गेली. तर सकाळच्या 9 वाजलेले, तर हा व्हिडिओ मी लगेच अपलोड नाही करणार, दुपारी 12च्या नंतर किंवा रात्री अपलोड करील, कारण मला वेळ मिळत नाही, एडिटिंग करावं लागते. सगळ्यांना, सगळ्या माझ्या ऑल फ्रेंड्सला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.